अनगाव केंद्राचे केंद्रप्रमुख प्रभाकर गणपत पाटील यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. गेली अनेक वर्षापासून केंद्रप्रमुख या पदावर राहून त्यांनी आपली भूमिका पार पडली. अत्यंत जिद्द चिकाटीने त्यांनी अनेक वर्षे सेवा केली. जवळपास 39 वर्ष 6 महिने असा प्रदीर्घ काळ शिक्षण विभागात त्यांनी सेवा देऊन आपल्या कार्याची छाप शिक्षण विभागामध्ये सोडली आणि तदनंतर त्यांचा हा सेवापूर्तीचा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. अनेक शिक्षकवृंद यावेळी या सेवापूर्ती सोहळ्याला उपस्थित होते. सेवापूर्ती सोहळ्याला प्रभाकर गणपत पाटील यांच्या सेवानिवृत्त समारंभाला उपस्थित राहून अनेक मान्यवरांनी, अनेक शिक्षकांनी त्यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले व मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात प्रभाकर गणपत पाटील यांचा हा सेवापूर्तीचा सोहळा संपन्न झाला.
सेवेनंतर आज सेवा निवृत्त होत आहे, परंतु ही सेवा करत असताना मी एक शिक्षक म्हणून एक पगारापुरता म्हणून काम केलेलं नाही आहे, तर खरंच मुलांची आपल्याला सेवा करता येईल का या दृष्टीने मी काम पाहिलेले आहे. मी पिळंजे बुद्रुक इथे जवळजवळ 18 वर्ष काम करत आहे आणि पूर्ण 100% मुलं ही आदिवासी मुलं तिथे आहेत आणि त्या मुलांना शाळेत आणण्यापासून तर त्यांच्या कपड्यांपासून, त्यांची वह्ये दप्तर असेल त्याच्यापासून त्यांना कसं देता येईल याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि एक जे दातृत्वात लोक आहेत त्यांच्याकडे जाऊन त्या मुलांसाठी आपल्याला काय देता येईल का, या अशा अनेक गोष्टी मी पाहिलेल्या आहेत. कारण माझा एक स्वतःचा स्वभाव असा आहे की मी स्वतःसाठी मागत असेल तेव्हा मला लाज वाटते, परंतु दुसऱ्यासाठी मागताना दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठी काय करायचं असेल, कोणाकडे मागायचं असेल तर त्याच्यामध्ये मला कुठल्याही प्रकारची लाज वाटत नाही. त्याचं एक उदाहरण सांगायचं तर यावर्षी मी मिरा SS foundation यांच्याकडे जवळजवळ 17 लाखाचा निधी आणला आणि त्याच्यातनं शाळेसाठी एक सुंदर असं शौचालय, त्याच्यानंतर शाळेची भौतिक सुविधांमध्ये टेबल, खुर्ची, मुलांना पिण्यासाठी ॲक्वा आणि वॉटर फिल्टर अशा प्रकारची सेवा केलेली आहे. अनेक प्रकारचे असे कामं मुलांना, हे आदिवासी जी मुलं असतात ती मुलं शाळेत येत नाहीत, अनेक वेळा गैरहजर असतात, त्यांच्या घरी जाणं, मुलांचं मन कुठे रमतं, मग सांस्कृतिक कार्यक्रम असतील आणि क्रीडा स्पर्धा, या क्रीडा स्पर्धांमध्ये मी मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने हँडल करतोय. गेले 24 वर्ष मी क्रीडा म्हणून खो खो म्हणून या प्रकारामध्ये माझी मुलं ही सतत जिल्ह्याला असतात आणि त्या 24 वर्षामध्ये मी 5 वेळा जिल्ह्याचं अजिंक्यपद पटकावलेलं आहे आणि हे मी कायम ठेवलेलं आहे. आणि मला एक असं वाटत होतं की मी जरी आता 58 वर्ष निवृत्त होत आहे तरी मला असं वाटतं की मी अजून 2 वर्ष जरी मला मिळाली असती, देवेंद्र फडणवीस सांगतायत की तुमचं 60 वर्ष करूया, तर ते मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, त्यांच्या शब्दाप्रमाणे मला असं वाटतं की अजून 2 वर्ष मिळाली असती तरी मी आनंदाने केली असती. आणि आज या माझ्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी अनेक माझे जवळचे अगदी मित्र, माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी घटना घडलेली आहे आणि त्या निमित्तानं माझ्या केंद्राने ठेवलेल्या या सेवापूर्ती सोहळ्यामध्ये मी फक्त माझे निवडक मित्र जे आहेत आणि निवडक काही 2-4 नातेवाईक एवढ्यांनाच फक्त मी बोलवले होते आणि ते सर्व इथे वेळात वेळ काढून आले. त्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जे आहेत आजच्या सोहळ्याचे सत्कार मूर्ती प्रभाकर पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती यांचाही, म्हणजे दोघांचा बरोबरच सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे 31 मेला. पण सुट्टी असल्यामुळे त्याच्या अगोदर हा कार्यक्रम या शिक्षकांनी, शिक्षक वृंदांनी ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
शिक्षकांनी.
आणि ह्या ठिकाणी भरभरून त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. भिवंडीचे गट शिक्षण अधिकारी अस्वले साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी त्यांना प्रशस्तीपत्रक दिलेले आहे. ते प्रशस्तीपत्रकाचं वाचनही झालेलं आहे. त्यानंतर इथे त्यांचे जुने मित्र मंडळी यांनी त्या ठिकाणी त्यांना फार शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि शुभेच्छाच्या ऐवजी त्यांचे जे आरोग्य आहे, हे आरोग्य निरोगी आरोग्य त्यांनी आयुष्यभर राहावं आणि आयुष्याची शंभरी पार करावी असे आम्ही इथे उपस्थित असलेल्या सर्व नातेवाईकांकडून, मित्रमंडळीकडून त्यांना आम्ही या प्रसंगी शुभेच्छा देत आहेत.
आजचे सत्कार मूर्ती प्रभाकर पाटील, त्यांच्या धर्मपत्नी सौ विजूताई आमची, यांच्या सेवानिवृत्तीच्या आणि कृतज्ञ सोहळ्यासाठी जमलेल्या सर्वांनीच आम्ही त्यांना खूप चांगल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचा मागील इतिहास जर आपण बघितला आणि त्यांचं आयुष्य जर आपण बघितलं तर भरपूर गरिबीतून आणि खडतर प्रवास करत करत त्यांनी हे आज काय जे अचीव केलेलं आहे ते त्यांच्या पदरात पडलेलं आहे. असं म्हणतात की आनंदात कुठेतरी एखादा हे लागावं, तसे पण त्यांच्या आयुष्यामध्ये प्रसंग येऊन गेले, पण खंबीरपणे न डगमगता, हा त्यांचा सगळ्यात खरा मोठा गुण आहे की त्यांनी न डगमगता प्रत्येक प्रसंगाला पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी घेऊन आणि त्यांनी त्या प्रसंगाला तोंड दिलं आणि त्याच्यातून ते बाहेर आले. आणि त्यांचं समाजसेवा करण्याचं कार्य पूर्णत्वाला नेत नेत आणि ते कार्य करत करत, आणि ते नुसते हाडानी शिक्षक नाहीयेत, ते एक दाते पण आहेत. त्यांनी नुसतं ज्ञानार्जन केलेलं नाहीये किंवा ज्ञानदान केलेलं नाही, तर त्यांनी स्वतःचं श्रमदान आणि त्याच्यातून अर्थज्ञान दान पण केलेलं आहे. आणि गरीब विद्यार्थ्यांना त्यांची सेवा खूप आणि नातं कसं जपावं याचं एक खूप उत्तम उदाहरण म्हणून प्रभाकर पाटलांकडे आपण आशेने बघूया. आणि हे नुसते उत्तम शिक्षक, उत्तम क्रीडापटू, उत्तम स्पोर्ट्समन नाहीयेत, तर एक ते उत्तम माणूस आहेत. आणि त्यांची पत्नी सुद्धा, की आमची ताई, हिनी सुद्धा तिच्या 30-35 वर्षाच्या आरोग्य सेवेमध्ये समाजाची खूप चांगली सेवा केलेली आहे. दोघांनी सेवा करताना कुठेही कमी न पडता त्यांनी जेवढं त्यांना शक्य होईल तेवढी त्यांनी सेवा दिलेली आहे. परंतु परमेश्वरांनी थोडा न्याय देताना त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. ह्या त्यांच्या भावनांचा आम्ही आदर करतो. त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा, उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
वह्या घ्यायला पैसे नव्हते. सर, तुम्ही आम्हाला वह्या घेऊन दिल्यात. पायात चप्पल नव्हती, पाठीवर दप्तर नव्हते, डोक्यावर पावसाळ्यात छत्री नव्हती. हे सारे सर तुम्ही आम्हाला दिले. चांगले उत्पादन करून ज्ञानाची शिदोरी बरोबरच खेळाचे महत्त्व पटवून दिले. खो खो सारख्या मैदानावर तुम्ही स्वतः उन्हामध्ये उभे राहून जिल्ह्यातील आमचे व आपल्या शाळेचे नाव लौकिक केले. हे सारे सर तुमच्यामुळेच. सर, तुम्ही आता जाणार याचा अपार दुःख आम्हाला आहे, परंतु सर, आमची एक विनंती. सर, तुम्हाला जेव्हा तुम्हाला तुमच्या कामातून वेळ मिळेल तेव्हा आम्हा मुलांना आपले मार्गदर्शन मिळेल अशी आशा ठेवते. सर, तुम्हा दोघांनाही पुढील आयुष्य सुखात व आरोग्यमय जावो हीच आपल्या जिल्हा प्राथमिक शाळा पिनंद्याच्या विद्यार्थ्यांकडून शुभेच्छा.
आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर तसेच प्रमुख पाहुणे, सरांचे कुटुंबीय, सरांचे मित्रपरिवार आणि आमच्या अनगाव केंद्रातील सर्व शिक्षक शिक्षिका आणि आमच्या शाळेतील विद्यार्थी, आज या ठिकाणी पाटील सरांचा सेवापूर्ती सोहळा म्हणावं लागेल की नियत वयोमानानुसार अखंडित सेवा करून निष्कलंक सेवेला सरांनी आज पूर्णविराम दिलेला आहे. या मूर्तीला आमचे प्रेरणास्थान आणि आमच्या शाळेचे आधारवट प्रभाकर पाटील सर यांचा आज या दोन्ही उभयतांचा सत्कार सोहळ्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत.
सर, सांगायला म्हणजे खूप आता काय म्हणतात ना, फडणवीस साहेबांनी मला आजही वाटतं की त्यांनी घ्यावा निर्णय, 2 वर्ष राहावेच सर इथे आमच्या बरोबर. नाही, खरं सांगतो, कारण की हे खरं सांगतो मी तुम्हाला, मोठेपणा सांगण्याचं असं काही नाहीये. प्रत्येक माणसाला प्रत्येकातले गुण माहीत असतात, दोष माहीत असतात, पण जे मिळून मिसळून सरांनी काम केलं 2 वर्षात, माझ्याकडे तरी असा एकही कटू अनुभव किंवा वाईट अनुभव सांगण्यासारखा नाहीये की जो घडला. जे आतापर्यंत घडलंय ते आमच्यासोबत खूप छान झालं सर. सर, तुमचा सहवास आम्हाला अजून लाभावा असं आम्हाला मनापासून वाटत होतं. सरांचे गुण मगाशीच मुलीने देखील सांगितले, तेच तेच परत सांगण्यात मजा नाही. दानशूरपणा म्हणतात किंवा काही, हे सांगण्याची गरज नाही. आम्ही अनुभवलंय, एकत्र काम करून आम्ही अनुभवलंय. कुठे काय करावं हे त्यांना माहीत आहे, कुठे कोणाला कशी समजूत घालावी हे त्यांना माहीत आहे. बघा, ज्या जागी एखादा माणूस असतो त्या जागी आपण गेलो की आपल्याला त्या पद्धतीने वागावं लागतं. आता केंद्र प्रमुख आहेत, बट ऑब्वियस आम्हा शिक्षकांना थोडाफार त्रास होतोच त्या गोष्टीचा की ते बोलतात, ओरडतात, पण कुटुंब प्रमुखाने ओरडलेलं परवडतं. एखाद्या दुसऱ्या तिराईत माणसाने ओरडलं तर ते वाईट दिसतं. सर, तुमचा राग, तुमचा सर्व काही जे असेल ते गोड मनाने आम्ही मानून घेतलं. जाताना फक्त एकच सांगेल सर, सेवापूर्तीच्या खूप शुभेच्छा. हे आयुष्य, याच्या पुढील आयुष्य तुम्हाला समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं हीच शुभेच्छा सर. धन्यवाद.
अध्यापक, पदवीधर शिक्षक, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, खरं तर 39 वर्ष आणि 6 महिने म्हणजे वयाच्या मला वाटतं 18व्या वर्षी तुम्ही सेवेत रुजू झाला. म्हणजे इतका दीर्घकाळ सेवा फार कमी लोकांच्या नशिबी येते. म्हणजे 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय शासकीय सेवेमध्ये संधी मिळत नाही. आणि आम्ही ऐकतो की अनगाव केंद्र अतिशय गुन्हा गोविंदात नांदणार असं हे केंद्र आहे. प्रशासनामध्ये काम करत असताना केंद्रप्रमुख आणि सहशिक्षक यांचे सहसंबंध आम्ही जवळून पाहिलेले आहे. म्हणजे एक साधं उदाहरण सांगतो, मी नेहमी निवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये सांगत असतो की ज्या वेळेला माणूस घरी असतो तेव्हा घरच्यांना वाटत असतं की हा कामावर आहे तेच बरं आहे, आणि ज्या वेळेला तो कामाच्या ठिकाणी असतो त्यांना वाटत असतं हा घरी आहे तेच बरं आहे. असं असतं बरेच ठिकाणी, परंतु प्रभाकर दादा यांचं मात्र उलट आहे. घरीही हवं हवंसं वाटणारं आणि कामाच्या ठिकाणी हवं हवंसं वाटणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. खरं तर सहसंबंध इतके चांगले असावेत, म्हणजे निरोप समारंभ ठेवणं काही सोपं नाहीये. ज्याचा निरोप द्यायचा असतो त्यांनी जेवण द्यायचं असतं आणि आम्ही शॉल बुके आणून तो कार्यक्रम करायचा असतो, इतकं सोपं आहे. परंतु गेले 8 ते 10 दिवस या केंद्रातल्या प्रत्येक शिक्षकानं त्या नियोजनाच्या निमित्तानं परवा नित्य सर माझे मित्र प्रभाकर दादा आणि अविनाशजी आम्हाला एकत्र जागा बघूया, नियोजन थोडंसं कसं, तर प्रत्येक केंद्रातला शिक्षक माझ्या घरातला कार्यक्रम आहे या आत्मीयतेने जे नियोजन करत होता ते मी खरंच मानलं प्रभाकर दादांना की जे कौटुंबिक वातावरण त्यांनी तयार केले. कामं सगळीच करत असतात, परंतु हे माझं काम आहे या भावनेतून ज्या वेळेला लोक काम करतात त्यावेळेला निश्चितपणे आपल्याला आदर्श व तसं काम मिळत असतं. प्रभाकर दादांना नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे चांगले ब्रँड वापरण्याची सवय, ब्रँडचे शूज, ब्रँडचे कपडे, परंतु त्यांनी त्यांच्या कामातून आणि कर्तृत्वातून एक स्वतःचा असा जो ब्रँड तयार केलाय ना, तो मात्र आम्ही कधीही विसरणार नाही. खो खोसाठीचं योगदान याच्यासाठी एक दिवस कमी पडेल.
कार्यक्रम असू दे किंवा त्या एवढ्या आनंदाने विशेष लहान मुलींचे आभार. तसेच या निमित्ताने मी मम्मी या दोघांचं या पुढच्या महिन्यात 31 तारखेला दोघांचे एकाच दिवशी योगायोगाने रिटायरमेंट आहे, तर तो एक कार्यक्रम मोठा करण्याची आमची खूप विनंती आहे. ते दोघं हे नाही आहेत, काही जे काही मधल्या काळामध्ये चढ उतार लाईफमध्ये जे काही येऊन गेलेले आहेत त्या निमित्ताने त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, पण परंतु आमचं सुद्धा एक मुलं म्हणून आमची एक अपेक्षा आहे की तो एक कार्यक्रम व्हावा आणि त्या निमित्ताने दोन शब्द तो होईल ना होईल, पण आज मला जे काय वेळ मिळाल त्या ह्याच्यामध्ये मी दोन शब्द माझं मनोगत व्यक्त करतो. येणारा पुढील काळ, या परफेक्ट एक महिन्यानंतरचा पुढचा पूर्ण काळ, पुढचे उरलेले कमीत कमी 40 वर्ष या सुंदर कपलनी एकमेकांसोबत घालवावे, सर्वात महत्वाचं. त्याच्यानंतर आम्ही त्यांची मुलं, आम्हाला एक थोडासा टाइम द्यावा आणि विशेष त्यांच्या नातवाला त्यांच्या पूर्ण ह्याच्यातली जी शिदोरी आहे ती अनुभवाची शिदोरी त्याच्यापर्यंत द्यावी ही अपेक्षा करतो. आणि जवळनच खूप जणांनी इथे बघितलेलं आहे, पण मला जो भावलेला जी गोष्ट आहे, आता मी तरुणाकडनं एक उतरत्या वयाकडे लागलेलो आहे, इथे उपस्थित सगळे आता उतरत्या वयाकडे सुरुवात झालेली आहे. त्या सर्वांनी त्यांच्याकडनं एकच गोष्ट घेण्यासाठी आहे, या उतरत्या वयामध्ये सगळ्यात महत्वाची शिक्षण, बाकी जी काय प्रेरणा जे काय आहे ते प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे, पण माझ्या मनाने तरी एक सांगितलेलं आहे की दररोज सकाळी 6 वाजता उठून चालायला जाणं आणि त्याच्यानंतर व्यायाम करणं आणि त्याच्यानंतर योगासनं, हा त्यांचा जो 1.5 तासाचा हे आहे तो उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कुठल्याही ऋतूमध्ये कितीही पाऊस असू दे, कुठे काही होऊ दे, त्या वेळामध्ये त्यांनी कधीही खंड पाडलेला नाहीये. इवन ते कुठे बाहेर फिरायला जाऊ दे, देशाच्या बाहेर फिरायला गेले असताना सुद्धा दुबईमध्ये सुद्धा त्यांनी सकाळच्या वेळी त्या वेळेनुसार उठून त्यांनी वॉक केलेला आहे. त्यांची जी दिनचर्या ती त्यांनी कधी मोडली नाही. या उतरत्या वेळामध्ये आपण सर्वांनी एक शपथ म्हणा किंवा एक निश्चय म्हणा, त्यांच्याकडनं काहीतरी घेण्यासारखं सगळ्यात
प्रमुख सन्माननीय असवले साहेब, त्याचप्रमाणे प्रभाकर पाटलांसोबत अतिशय खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती आमच्या भगिनी विजया पाटील, आदरणीय व्यासपीठ, त्याचप्रमाणे त्यांचे मित्रवर्य आणि आपल्या संपूर्ण सेवेच्या काळामध्ये वेली फुलांनी बाग बहरून टाकणारे माझे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आतापासून किंवा काही वक्त्यांनी प्रभाकर पाटलांच्या जीवन परिचयाविषयी सांगितलेलं आहे. त्यांच्या ठळक एक दोन घटना फक्त मी सांगणार आहे. निवेदिकेने सांगितलं या ठिकाणी की प्रभाकर पाटील यांची परिस्थिती त्या काळामध्ये अतिशय गरिबीची होती आणि म्हणून त्यावेळेला असं म्हणतात की माणसाला प्रवाहाच्या दिशेनं पोहता येतं, परंतु प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं पोहता येणं खूप कठीण असतं. आणि प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याचं काम जे आहे ते आमचे मित्रवर्य, आमचे भावोजी सन्माननीय श्रीमान प्रभाकर पाटलांनी केलेलं आहे.
कारण त्यावेळची परिस्थिती अशी होती की त्यावेळेला आपल्या खेड्यापाड्यांमध्ये तेवढा शिक्षणाचा प्रसार नव्हता आणि अशा वेळेला आपल्याच घरच्या शेळ्या मेंढ्या सांभाळणं, गुरं सांभाळणं, किंबहुना आपल्या आईवडिलांना शेतामध्ये कष्ट करण्याकरता सहकार्य करणं अशा प्रकारची कामं होती आणि उर्वरित भाग म्हणजे शिक्षण घेणं. म्हणजे अशा प्रकारे शिक्षणाची अनास्था असताना देखील त्यावेळेला प्रभाकर पाटलांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये.